श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपला भारतीय संस्कृतीप्रमाणे प्रत्येक सण आणि त्या सणामागे काही ना काही वैज्ञानिक कारण असतं. आपण हा आता दिवाळीचा सण येत आहे आणि तो सण का साजरा करतो, त्यामागे काय कारण आहे हे आपल्याला क समजलं पाहिजे. आपणच आपली संस्कृती जपण्याचा हा प्रयत्न केला पाहिजे. म्हणूनच दिवाळी हा सण जो आहे तो आपण का साजरा करतो याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस किंवा पहिला दिवा हा दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वसुबारस. खरं तर या दिवशी रमा एकादशी पण आहे आणि वसुबारस पण याच दिवशी आलेली आहे. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या गायीला उद्देशून हे पूजन केले जाते. सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ वस्त्र धारण करावे, घरातल्या देवांची पूजा करावी. घरामध्ये गायवासराची प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची आवर्जून पूजा करावी. तुमच्याजवळ प्रत्यक्ष गायवासरू असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी गायीला गंध, अक्षदा, फुलं तिच्या कपाळी आणि पायाला अर्पण करावे आणि तिच्या वासरालाही अर्पण करावे. गायीला मिठाई खाऊ घालावी आणि नमस्कार करून गाय वासराला प्रदक्षिणा घालावी. या दिवशी गहू मूग खात नाहीत, तसेच दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ पण या दिवशी खात नाहीत. केस कापणे, नख कापणे या दिवशी करू नये. असं केल्याने आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा येते असं म्हणतात. या दिवशी शक्य असेल तर उपवास करावा आणि शक्य नसेल तर नाही केला तरी चालेल, पण या दिवशी सात्विक वर्तन ठेवावे. या दिवशी गोमूत्रामध्ये हळद टाकून उंबरठ्यावर शिंपडावी. स्त्रियांनी या दिवशी दूध, दही, ताक, तूप याचा त्याग करावा. हा पारंपरिक नियम आहे. गायवासराची सेवा ही आपल्या घरातील लेकरा बाळांना दीर्घायुष्य देते असे मानले जाते. गायवासरू हे पशुधन असले तरी ते संततीप्रमाणे सांभाळावे हे शास्त्र सांगते आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला फार महत्त्वही दिले जाते आणि हे धन वाढावे याची म्हणून लेकरा बाळांना बरकत यावी हा यामागचा उद्देश आहे. गायीचा विचार केला तर आपण दुधापासून अगदी गोमूत्र, शेणापर्यंत सर्वच उपयुक्त आहे. म्हणजेच आप हा दिवस जो आहे तो आपली संस्कृती जपण्याचा हा दिवस आहे. आपण जर आपली संस्कृती जपली तर आपण आपल्या मुलांनाही या संस्कृतीमागचं म्हणजे या सणामागचं कारण सांगू शकू. त्यामुळे गोधन आता ही आपण असं केल्याने त्यामुळे आपलं गोधनही वाढेल आणि आपल्या देशाचं आपलं धनही वाढेल, हा यामागचा उद्देश आहे. तर आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभ शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.